चरित्र कसा होता आमचा शंभूराजा? सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजणारा शंभूराजा. बळीराजाचा अवतार म्हणजे शंभूराजा. शहाजी राजांचं स्वप्न म्हणजे शंभूराजा. जिजाऊंचे संस्कार म्हणजे शंभूराजा. शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभूराजा. अरे सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे आमचा शंभूराजा. चौदा मे सोळाशे सत्तावन्न ला पुरंदरावरती धुरंधराच्या पोटी जन्माला आलेला युगंधर म्हणजे शंभूराजा. वयाच्या दुसऱ्या वर्षी आईविना पोरका झालेला पोरका पोरगा म्हणजे शंभूराजा. वयाच्या नवव्या वर्षी सात चार हजाराची मनसबदारी स्वीकारणारा शंभूराजा. वयाच्या दहाव्या वर्षी आग्र्याच्या भेटीला जाणारा शिवपुत्र म्हणजे शंभूराजा. वयाच्या अकराव्या वर्षी पाच हजाराची मनसबदारी स्वीकारणारा शंभूराजा. वयाच्या तेराव्या वर्षी रायप्पा महाराजचा भर दरबारामध्ये सत्कार करणारा सच्चा मित्र म्हणजे शंभूराजा. आणि वयाच्या चौदाव्या वर्षी वयाच्या चौदाव्या वर्षी बुधभूषणम नावाचा संस्कृत महाग्रंथ लिहिणारा महान संस्कृत पंडित म्हणजे आमचा शंभूराजा. आणि वयाच्या पंधराव्या वर्षी नखशिख, नायिकाभेद, सात शतक सारखे तीन हिंदी ब्रिज भाषेतील, भोजपुरी भाषेतील महान ग्रंथ लिहिणारा महान हिंदी पंडित म्हणजे शंभूराजा. वयाच्या सोळाव्या वर्षी दहा हजार फौजेचं कुशल नेतृत्व करणारा कुशल सेनानी म्हणजे आमचा शंभूराजा. वयाच्या सतराव्या वर्षी फोंडा किल्ला घेण्यासाठी शिवाजी महाराजांना सहकार्य करणारा शिवपुत्र म्हणजे शंभूराजा. वयाच्या अठराव्या वर्षी छत्रपतींच्या गादीचा पहिला युवराज म्हणजे शंभूराजा. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची देहू ते पंढरपूर ही जगातली पहिली पालखी, पहिली वारी सुरू करणारा शिवबाचा धारकरी, तुकोबाचा वारकरी आणि वारकरी संप्रदायाचा आधार म्हणजे शंभूराजा. वयाच्या तेविसाव्या वर्षी छत्रपतींच्या गादीवरती बसलेला दुसरा छत्रपती म्हणजे शंभूराजा. आणि वयाच्या तेविसाव्या वर्षापासून वयाच्या बत्तीसाव्या वर्षापर्यंत इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच, डच आणि मोगल या पाच महासत्तांशी प्राणपणाने लढणारा, सह्याद्रीच्या वनामध्ये वनराजाप्रमाणे फिरणारा, वादळामध्ये सुद्धा दिवा होऊन जगणारा, सळसळत्या रक्ताचा हा धगधगता अंगार म्हणजे शंभूराजा. आणि वयाच्या बत्तीसाव्या वर्षी या राष्ट्रासाठी, महाराष्ट्रासाठी, या देशासाठी, या भारतभूमीसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी स्वतःच्या देहाचं बलिदान करणारा बलिदानी राजा म्हणजे शंभूराजा. संभाजी महाराजांच्या चरित्रावरून आणि चारित्र्यावरून तरुणांना माझं हेच सांगणं आहे, तरुणांनो, जर तुम्हाला हा भवसागर तरून जायचा असेल तर संभाजी सारख्या तरुणाशिवाय तुम्हाला तरुणोपाय नाही, हे कायम.